मंडळी, या योजनेचा व्याजदर 8.2% आहे आणि या योजनेत ठेवीदाराला दर 3 महिन्यांनी व्याज मिळतं. त्यामुळे तुम्ही जर 1 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर 3 महिन्यांनी 2050 रुपये व्याज मिळेल. जर 5 लाख रुपये गुंतवले तर दर 3 महिन्यांनी 10,250 रुपये व्याज मिळेल. जर तुम्ही 15 लाख रुपये गुंतवले तर दर 3 महिन्यांनी 30,750 रुपये मिळतील आणि 30 लाख रुपये जर गुंतवले तर तुम्हाला दर तिमाहीला 61,500 रुपये मिळतील. आता बघूया आयकरात किती सूट मिळते. या योजनेत फक्त गुंतवणुकीच्या रकमेवर आयकर कलम 80C नुसार 1.5 लाखापर्यंत सूट मिळते. म्हणजे जरी तुम्ही 30 लाखाची गुंतवणूक केली तरी वजावट मात्र 1.5 लाखांचीच मिळते. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील एका व्यक्तीच्या सर्व खात्यातील व्याज एका आर्थिक वर्षात रुपये 50,000 पेक्षा जास्त असल्यास त्यावर TDS आकारला जाईल. पण 60 वर्षांपेक्षा कमी वयाच्या खातेदारांनी फॉर्म 15G आणि 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या खातेदारांनी फॉर्म 15H भरल्यास TDS कापला जात नाही. पण ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत जरी तुम्ही 30 लाख एवढी रक्कम गुंतवली तरी तुम्हाला व्याजावर 1 रुपया सुद्धा टॅक्स भरावा लागत नाही, कारण मगाशी बघितल्याप्रमाणे 30 लाखाच्या गुंतवणुकीवर दरवर्षी 2,46,000 रुपये एवढं व्याज मिळतं, जे करपात्र नक्की होत नाही. त्यामुळे कमाल गुंतवणुकीवर सुद्धा तुम्हाला वार्षिक कुठल्याही प्रकारे टॅक्स भरावा लागत नाही. मात्र जर तुमचं याशिवाय इतरही काही उत्पन्न असेल आणि ते उत्पन्न अधिक ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील वार्षिक व्याज मिळून करपात्र होत असेल तर मात्र तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागेल.